नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून बोलते. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याच्या थालीपीठाची रेसिपी. साधी सोपी आहे, ग्लुटन फ्री आहे आणि आता काय होतं, पावसाळ्यामध्ये या भाज्या मिळतात साधारणपणे, पण मग दुधी भोपळ्याची भाजी किंवा कोफ्ता खाऊन खाऊन कंटाळा येतो आणि ही भाजी खूप छान होते. चला तर मग आपण सगळं साहित्य बघूया. दुधी भोपळ्याचं थालीपीठ करण्यासाठी लागणारं साहित्य हे आहे. हे तर मी मेथकूट घेतलंय, हे मी बाजूला ठेवते. मेथकुटाचं काही काम नाही आहे आपल्याकडे सध्या तरी. आता हा जो आहे हा दुधी भोपळ्याचा किस आहे, दोन वाट्यांमध्ये घेतला आहे. ही हळद, ही कोथिंबीर, हे हिंग आहे, या वाटीमध्ये ते हिंग आणि याच्यात मीठ. हे बेसन, दोन वाट्यांमध्ये बेसन आणि दोन वाट्यांमध्ये ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि या वाटीमध्ये मी या हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतल्या, थालपीठात टाकायच्या आहेत म्हणून. तर आता आपण काय करू, दुधी भोपळ्याचं जे थालपीठ बनवायचं आहे त्याच्यासाठी आपण आता एका बोलमध्ये हे सगळं साहित्य एकत्र करूया. तर सगळ्यात आधी हा जो दुधी भोपळ्याचा किस आहे हा मी काढून घेतला, कारण कसं आहे या किसाच्या हिशोबाने या किसामध्ये किसाला सुटतंय पाणी, तर हे पाणी सुटतं म्हणून याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालू, हा थोडा हिंग घालूया, अगदी थोडा, कारण आपला किस कमी आहे. आणि आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. बस एवढंच घातलं आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे, आपण थालीपीठ करतो आहे तर थालीपीठाला चव येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं ओवा घालणार आहोत. हा ओवा ओवा मी तिथं ठेवायचं विसरले आणि आठवलं आहे तर सांगते. तर आता बघा, हे असं छान करून घेतलं. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. आणि एक गंमत अशी आहे, धणे पावडर, जिरे पावडर असं वगैरे काही टाकायचं नाही, कारण दुधी भोपळ्याचा जो आरोमा आहे तो त्याला आला पाहिजे. आता यामध्ये मी थोडीशी ही हिरवी कोथिंबीर घालून घेते आणि मग परत याला आपण एकत्र करूया.
आता हे आपलं दुधी भोपळ्याचं बॅटर तयार झालंय. तुम्हाला वाटेल हे अगदी थोडंसंच आहे, पण आता एक माणूस खाणार तर त्याच्या हिशोबाने हे व्यवस्थित आहे. तुमच्याकडे ज्याप्रमाणे माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही तो दुधी भोपळा एक पाव अर्धा किलो जेवढा लागतोय तेवढा घ्या. आता हे ज्वारीचं पीठ आहे, हे मी थोडं यात घालून घेते. आणि हे बेसन जेवढं ज्वारीचं पीठ घातलंय ती अर्धी वाटी घातलंय, हे अर्धी वाटीच बेसन मी यात घालून घेते. आता काय करते, हे थोडंसं वरतीच ठेवते कारण मला माहीत नाही, लागू पण शकतो. आपण मीठ ह्याच्यात टाकलेलं आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि हे जितकं तुम्हाला असं दाबून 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 ह्याचं व्यवस्थित गोळा करता आला तर करायचा. पाणी नाही वापरलं तर ती ओरिजिनल चव थालीपीठाला येते. आणि लागलंच तर थोडासा हात ओला करून तुम्ही घेऊ शकता, कारण आता कोणाच्याकडे ज्वारी खूप छान असते, वाणीची ज्वारी असते, मिळून येते. कोणी कोणी हायब्रिड ज्वारीचं पण करतं ना, मग हा गोळा वळायला थोडा त्रास होतो. माझ्याकडे हायब्रिडच ज्वारी आहे, ती जरा जरा पाणी जास्त सोकते. वाणीच्या ज्वारीची भाकरी केली तर ती अगदी अशी याच्यासारखी होते, मऊसूत भाकरी होते आणि त्या भाकरीला जास्त काही करावं लागत नाही. हे आता पीठ मी तुमच्यासमोरच मळून घेतलेलं आहे. याला आपण थोडासा तेलाचा हात लावून चोपडं करणार आहोत पिठाला, कारण आपलं थालीपीठ ओबडधोबड नको दिसायला, खायला पण ते चांगलं वाटलं पाहिजे. पण पाणी नाही वापरलं कोणत्याही थालीपीठात, काकडीचं असो कांद्याचं असो, तर फार छान थालीपीठ होतं. मुख्य म्हणजे ते झाल्यावरही कुटकुटीत राहतं. तर हा आता तेलाचा थोडा हात मी या बॅटरला घेते. आता हे बॅटर इतकं सुंदर होतं, मुख्य म्हणजे ते तव्यावर लागतं. पुन्हा काकडी या भोपळ्याला पाणी सुटायला लागलं आणि तो गोळा हळू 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 लूज व्हायला लागला. खूप जास्त पीठ टाकलं तर मग ते म्हणजे मिठाचा अंदाज आपला चुकतो, बाकी काही नाही.
माझं मळून झालेलं आहे. आता मी हा तवा घेतला आणि मी तुम्हाला नेहमीच सांगते की आपण थंड तव्यावरच थालीपीठ लावायचं. एक थालीपीठ लावून घ्यायचं, एक किंवा दोन छोटी छोटी, आणि मग आपण पानं घेऊन लोकांना बोलवायचं, कोण असतील तर, म्हणजे ते ते थालीपीठ आपल्याला देता येतं. पानावर बसल्यावर थालीपीठ लावलं तर थालीपीठ लागायला वेळ लागतो. तर आता हे माझं हा बॅटर माझं तयार झालेलं आहे थालीपीठाचं. खरंच याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही. जर तुम्ही नाही टाकलं ना धणे पावडर, जिरे पावडर, तर खरंच हे थालीपीठ खूप छान लागतं. मुख्य म्हणजे भोपळ्याचं आहे हे खाणाऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे की आपण भोपळ्याचं थालीपीठ खातोय. कारण काकडीला सुगंध असतो, कांद्याला एक उग्र सुगंध असतो, आरोमा असतो, भोपळ्याला तसं काहीच नाही राहत. पण भोपळ्याचे फायबर इतके जास्त गुणकारी असतात. आणि आत्ता आपण काय केलं आहे, हे ग्लुटन फ्री असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर आता हे थालीपीठ मी लावून घेते आणि पुढचं तुम्हाला सांगते. आता हे थोडंसं तेल मी या तव्यात घातलं आहे, या तव्याला ग्रीसिंग करून घेतलं आणि हे थालीपीठ मी असं थापून घेते. थोडासा पाण्याचा हात, इथे वाटी आहे पाण्याची बाजूला. थालीपीठ कुटकुटीत झालं पाहिजे, कुरकुरीत नाही, कुटकुटीत. ते खाता आलं पाहिजे, मज्जा आली पाहिजे थालीपीठ खाताना. आणि सगळीकडून छान शिजून मस्त, कारण साबुदाणा थालीपीठ काही कुरकुरीत होत नाही, एक प्रकारचा लुळेपणा साबुदाणाच्या थालीपीठात असतो. हे थालीपीठ आपल्याला पाहिजे तसं लावता येतं. तर आता हे थालीपीठ मी लावून घेतलं आहे. आता हे थालीपीठ होऊन देऊ.
आणि आता आपण काय करू, त्याच्या खाली गॅस लावून देऊ आणि त्या थालीपीठावर आपण झाकण ठेवतोय. वरून पण मी तेल टाकलेलं आहे आणि थालीपीठ नेहमी सिम गॅसवर करायचं. तर आता हे ठेवून दिलेलं आहे आणि या थालीपीठावर मी आता झाकण ठेवणार आहे. सॉरी, आवाज झालाय. मी मेथकूट घेतलं होतं, तर तुम्हाला वाटलं असेल की यांनी मेथकूट का घेतलं. थालीपीठाबरोबर खायला आपल्याला एक चटणी लागणार आहे. तर आपण काय करणार आहोत, थालीपीठाबरोबर खाण्यासाठी आपण दही मेथकूट करतो आहे. तर हे साधारणपणे असं पातळसरच दही घ्यायचं. हे मी दोन चमचे दही घेतलं आहे आणि या दह्याला आपण थोडंसं असं फेटून घेऊया. हे दही खूप आंबट नाही आहे, गोडसर दही आहे, पण याला फेटायचं, कारण कांद्याच्या थालीपीठाबरोबर दही चटका मी दाखवला होता. पण आता आपल्याकडे आपली महाराष्ट्रीयन मराठी पोळी आहे. हे दही आणि आता यामध्ये एक आणि दोन हे घरी केलेलं मेथकूट आहे, मेथकुटाची रेसिपी मी टाकलेली आहे. तर हे आता आपण असं छानपैकी मिक्स करून घेऊ. आता मेथकुटात मी मीठ टाकलेलं आहे, पण दह्यामध्ये मीठ नाही, त्यामुळे आणि मेथकुटाच्या पण गाठी होतात आणि दह्याच्या पण होतात, तेव्हा आपण असं मस्तपैकी याला मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर आता याच्यावर आपल्याला एक छोटीशी फोडणी घालायची आहे. फोडणी घालण्याकरता मी हे पाळं घेते आहे आणि पहिले तेल मी यामध्ये टाकते. याच्या खाली गॅस लावून घेतलाय. आता हे व्यवस्थित सगळीकडनं कालवून घेतलंय मी. थोडंसं टेस्ट करणार मिठाची, थोडं मीठ पाहिजे, मीठ इथेच आहे लक्षात येईल. थोडंसं मीठ यामध्ये टाकते, अगदी याला गरज आहे तेवढंच मीठ.
थोडी साखर. आपण चुकून थालीपीठामध्ये मिरच्या टाकलेल्या नाहीत. या बारीक मिरच्या मी कापून घेतल्या होत्या आणि ते बॅटर करताना मला ते टाकायची आठवण राहिली नाही आहे. तर आता बघूया, जसं झालं तसं काही हरकत नाही. हे आता मी कालवून घेतलं पुन्हा एकदा. आणि आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. तेल चांगलंच गरम झालेलं आहे. मोहरी टाकली आहे, हिंग टाकलं आहे. आणि आता मी थालीपीठात मिरच्या टाकायचं विसरली होती, मग मी फक्त याच्यात दोन मिरच्या टाकते फोडण्यासाठी. आता ही फोडणी आपण याच्यावर ओतून घेऊ. एवढी फोडणी लागणार नाही आहे, बाकीची फोडणी मी इथेच ठेवते कारण आपलं हे कमी आहे बस. आणि ही थोडी कोथिंबीर. थालीपीठाबरोबर खाण्यासाठी आपली चटणी तयार झाली. आपण आता थालीपीठाकडे पाहूया. वरून थालीपीठ छान झालेलं आहे, पण खालून निघतंय का फक्त एवढंच बघायचं आहे. निघतं आहे, पण हे थालीपीठ अजून चुरचुरीत व्हायचं आहे. थोडंसं याला चुरचुरीत होऊन देते आणि मग थालीपीठ झालं की तुम्हाला मी दाखवते. आपलं थालीपीठ आता एका बाजूनी छान झालंय, अगदी खमंग. पण आता दुसरी बाजू आपण पलटवून पाहू. इकडे जरा जास्त खमंग झालेला आहे, बघूया. हां, ही दुसरी बाजू पण छान झाली आहे. मी गॅस बंद केलाय. हे थालीपीठ मी आता प्लेटमध्ये काढलंय. आता परत आपल्याला थंड तव्यावर थालीपीठ लावायचं आहे, म्हणून मी काय करणार आहे, याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तवा मी थंड करून घेतला. हा तवा मी यामध्ये हे ओतून घेतला. गॅस बंद केला आहे. आणि आता बघा, हे आपलं मेथकूट मेथकूट आणि काकडीचं थालीपीठ. तर बघा आपलं हे किती सुंदर आपली ही डिश दिसते, गरम गरम, आणि किती लवकर झालं, पाच मिनिटात थालीपीठ झालं. तुमची तयारी असली की सगळं होतं. कोणी आल्यानंतर पटकन तुम्ही हे करू शकता. किसून ठेवलं, सगळं एकत्र करून ठेवलं आणि दाखवलं. तर हे आपलं मस्तपैकी दही मेथकूट आणि थालीपीठ. थालीपीठात मी मिरच्या घालायचं विसरले, तुम्ही विसरू नका, म्हणून मी मेथकुटात घातल्या. मेथकुटात नाही घातली मिरची तरी चालते.
धन्यवाद. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आजचं आपलं थालीपीठ कसं आहे? पौष्टिक भोपळा, त्या भोपळ्याचा ज्यूस लोक पितात रोज. भाजी खायचा कंटाळा आला तरीही भाजी खातात. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण दुधी के कोफ्ते मागवून खातो पाचशे रुपये देऊन, पण त्यापेक्षा हा ओरिजिनल दुधीच्या रसामध्ये आपण ग्लुटन फ्री ज्वारीचं पीठ आणि फुल प्रोटीनयुक्त बेसन घातलं. बाकी मिरची, कोथिंबीर हे सगळे मिनरल्स आहेत, व्हायटमिन्स असतातच, प्रश्नच नाही. आपण ओवा घातलाय, ओव्यामुळे त्या थालीपीठाला खमंग चव येते आणि सोबत मेथकूट आहे. मेथकूट तर तुम्हाला माहितीच आहे किती पौष्टिक आहे. अगदी आजारी माणसाला सुद्धा पातळ खिचडी किंवा दह्यावर किंवा दू भाताच्या पे भातावर किंवा भाताच्या पेजेवर मेथकूट आणि तूप घालून देतात. बाळंतिणीसाठी सुद्धा मेथकूट स्पेशली केलं जातं. तर धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.